नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 18 सप्टेंबर 2025 आणि आता सकाळचे 7:30 झालेले आहेत. शेतकरी मित्र हो, गेले काही दिवसापासून आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस होताना पाहायला मिळते आहे. सोबतच गेले 1 ते 2 दिवसापासून राज्यातील काही ठराविक जिल्ह्यांमध्ये पावसाने विश्रांती घेतलेली सुद्धा आपल्याला पाहायला मिळते आहे. पण संपूर्ण राज्यामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला सुद्धा मिळते आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये अजूनही जोरदार स्वरूपाचा पाऊस सध्या सुरू आहे. तर मित्र हो, या व्हिडिओमध्ये आज दिवसभरामध्ये आपल्या राज्यामध्ये कुठे कसं काही वातावरण राहणार आहे, कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे याबद्दल थोडक्यात माहिती सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, आज दिवसभराचा जर विचार करायचा म्हटलं तर आपल्याला मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये, सोबतच पश्चिम महाराष्ट्र आहे, कोकण आहे, त्यानंतर उत्तर महाराष्ट्र आहे, या भागातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला आज पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळू शकतो. या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. यासोबतच विदर्भातसुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस आज पाहायला मिळू शकते. तर यामध्ये चंद्रपूर आहे, सोबतच गडचिरोली आहे, त्यानंतर भंडारा, गोंदिया आहे. या जिल्ह्यांमध्ये आज दिवसभरामध्ये आपल्याला हलका किंवा एका दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. त्यानंतर नागपूर आहे, सोबतच वर्धा आहे, त्यानंतर अमरावती आहे. या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आपल्याला आज हलका किंवा काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची तुरळक भागामध्ये शक्यता आहे. त्यानंतर अकोला आहे, सोबतच वाशिम आहे, त्यानंतर इकडे बुलढाणा आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची या ठिकाणी शक्यता आहे. त्यानंतर यवतमाळ आहे, सोबतच नांदेड आहे. या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. सोबतच हिंगोली आहे, परभणी आहे, नंतर बीड साईडचा काही परिसर आहे, बीड आहे. या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दिवसभरामध्ये पाहायला मिळू शकतो. यासोबत धाराशिव आहे, लातूर आहे. या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आपल्याला बहुतांश भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सोलापूर आहे, सोबतच सांगली आहे, सातारा, इकडे कोल्हापूर साईडचा काही भाग आहे. या भागामध्ये आपल्याला आज पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळू शकतो. या ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर इकडे जालना आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, सोबतच बीड आहे, अहिल्यानगर आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला आज जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दिवसभरामध्ये पाहायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला जळगाव आहे, सोबतच इकडे नाशिक आहे, त्यानंतर इकडे नंदुरबार, धुळे आहे.
या भागामध्ये सुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दिवसभरामध्ये पाहायला मिळू शकते. त्यानंतर पालघर आहे, ठाणे आहे, मुंबई आहे, सोबतच रायगड आहे. या ठिकाणी सुद्धा आपल्याला बहुतांश भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर अहिल्यानगर आहे, पुणे आहे, सोबतच सातारा आहे. या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळू शकतो. या ठिकाणी आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा किंवा मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर रायगड आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे. या जिल्ह्यांमध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकते. यासोबतच आपल्याला अहिल्यानगर आहे, पुणे आहे, त्यानंतर बीड आहे, सोबतच आपल्याला इकडे सोलापूर साईडचा काही परिसर आहे, नाशिक, छत्रपती संभाजीनगरचा काही परिसर आहे. या भागामध्ये आज आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते.